shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
नमस्कार, मी अबोली न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तुमच्याकडे पाहावे लागेल असे म्हणून तिघांनी एकाला शिवीगाळ दमदाटी करीत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच नीट नाही राहिले तर तुमचा जीव घेऊ अशी धमकी दिली. ही घटना आलमगीर येथील मिलिंद कॉलनी येथे गुरुवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडली. याबाबत शेखर सुखदेव त्रिमुखे यांनी फिर्याद दिली आहे. सायरा आयुब शेख, अल्ताफ उर्फ खुऱ्या आयुब शेख, अहमद आयुब शेख यांनी फिर्यादी यांना मारहाण केली. जर तुम्ही नीट नाही राहिले तर तुमचे जीवे मारू अशी धमकी दिली असे फिर्यादीत म्हटले आहे. काही कारण नसताना शिवीगाळ केली म्हणून त्याबाबत विचारणा केल्या केल्याने तरुणाच्या डोक्यात काचेची बाटली फोडून त्यास जखमी केले. तसेच जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना गुरुवारी रात्री साडेदहाच्या सुमारास केडगाव येथील हॉटेल रत्नज्योत जवळ घडली. याबाबत शंकर पांडुरंग क्षीरसागर यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी हे त्यांच्या मित्र संतोष पवार यांच्यासह हॉटेल रत्नज्योत समोर बोलत असताना त्या ठिकाणी अमोल पाडळे व त्यांच्यासोबत एक अनोळखी व्यक्ती आले. त्यांनी फिर्यादीस शिवीगाळ केली. त्यावेळी फिर्यादी यांनी शिवीगाळ का करतोस असे म्हटले असता अमोल पाडळे याने त्यांच्या हातातील काचेची बाटली फिर्यादीच्या डोक्यात मारली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. वहिवाटीच्या रस्त्यावर सिमेंट खडी टाकून जाण्या येण्यास अडथळा निर्माण करून तिघांकडून एका शिवीगाळ दमदाटी करीत खुनाची धमकी दिल्याची घटना मोची गल्ली येथे घडली. याबाबत जावेद इब्राहिम रंगरेज यांनी फिर्याद दिली आहे. मोफ शफी रंगरेज, रफिक शफी रंगरेज यांनी फिर्यादी व फिर्यादीच्या कुटुंबियास त्रास देण्याच्या उद्देशाने फिर्यादीच्या घराचे खालील बाजूस असणाऱ्या बाथरूमचा रस्ता तोडून व पायरूमच्या भाड्यामध्ये सिमेंट खडी भरून फिर्यादी यांना त्यांच्या जाण्या येण्याच्या वहिवाट्याच्या मार्गावर अडथळा निर्माण केलाय. तसेच फिर्यादी व त्यांच्या परिवाराच्या जीवास धोका निर्माण होईल असे वर्तन करून फिर्यादी शिवीगाळ दमदाटी केली व जीवे ठार मारण्याची धमकी दिली असल्याचे फिर्यादीत म्हटले.
घर घेऊन देतो असे आमिष दाखवून तब्बल सहा लाख पन्नास हजार रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी राजेश्वर मनोहर भोसले यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात गुरुवारी फिर्याद दाखल केली. फिर्यादीत नमूद केल्याप्रमाणे संकेत राजेंद्र भोसले हा फिर्यादी राजेश्वर भोसले यांचा भाचे जावई आहे. त्याने मी तुम्हाला बावीस लाख रुपयात घर घेऊन देतो असे सांगून राजेश्वर यांचा विश्वास संपादन केला. विळद घाट येथील डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयातील ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभागातर्फे मेकॅनिकल इंजिनियर विभागातील विद्यार्थ्यांकरिता करिअर घडविण्याच्या दृष्टीने एकूण सात कंपन्यांद्वारे चतुर्थ वर्ष मेकॅनिकल इंजिनियर विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखती दरम्यान विद्यार्थ्यांची प्रथम योग्यता चाचणी घेण्यात आली. त्यानंतर तांत्रिक चाचणी आणि प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागातील एकूण अठ्ठावीस विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.